आपल्या महात्मा फुल्यांची आहे आणि म्हणून आपण जे आयुष्य आज जगतो आहे त्याच्यामध्ये जे काही चांगलं असेल ही त्यांनी दिलेली देणगी आहे. आपण राजकारणावर येण्याआधी मी थोड्याशा गोष्टी तुमच्या कानावर घालाव्यात असं असं मला वाटतं. मी कोणत्याही राजकीय पक्षाला इथे प्रतिनिधित्व त्यांचं करायला आलेली नाही. मी तुमच्यातली एक आहे. मला माहित आहे की तुम्ही तळमळीचे कार्यकर्ते आहात. समाजसेवा हा आपल्या आत्म्याचा गाभा आहे. बदल हा आपल्या विचारांचा गाभा आहे. क्रांती हा आपल्या विचारांचा गाभा आहे. बाबासाहेबांनी आपल्याला घटना दिली. बाबासाहेबांनी हे या देशातली कायदा सुव्यवस्था कशी चालावी ह्याचे आपल्याला जे चौकटी आखून दिल्या. कारण की माझी जबाबदारी आणि माझी कर्तव्य आणि माझे हक्क ह्याची एक सीमा, माझ्या भोवतीचं वर्तुळ ज्याच्या आत कोणी येऊ नये किंवा मी दुसऱ्याच्या वर्तुळात प्रवेश करू नये ह्याच्यासाठी ही मार्गदर्शक तत्व आपल्याला कायम कामाला येतात. तुम्ही कुठल्याही कोर्टात जा, कोणत्याही कोर्टात जा, ते तालुका लेवलचं कोर्ट असू दे नाही तर दिल्लीचं सुप्रीम कोर्ट असू दे, याच्यामध्ये ह्या कायद्याच्या चौकटीबद्दल चर्चा होते. संविधानामध्ये, घटनेमध्ये आपल्याला काय अधिकार दिले याच्याबद्दल चर्चा होते. मात्र आजही अनेक घटक असे आहेत की ज्यांनी ज्यांना घटनेच्या ह्या अधिकारांची जाणीव नाही, त्यांना हे अधिकार मिळू नये याच्यासाठी एक षडयंत्र रचण्याचं कार्य हे कायम प्रस्थापित समाज करत असतो. प्रस्थापित समाजातल्या अनेकांना आपल्या बाजूने फोडून घेणं हे आपण काम करत असतो. आता प्रस्थापित समाजातनं आलेल्या बऱ्याच लोकांना, मी स्वतःला पण त्याच्यात लेखते, आम्हाला एक नाव आहे, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. लाकडाला तोडणारी जी कुऱ्हाड असते त्याचा दांडा हा लाकडाचाच असतो आणि म्हणून आम्ही आम्हाला म्हटलं जातं कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. तर अशा प्रकारचे आपण सगळे दलित आदिवासी समाजातनं, बहुजन समाजातनं जे आपण आलो, आपल्याला कल्पना पाहिजे की आपण काय कुठल्या कोणत्या प्रकारची क्रांती करतोय, कोणत्या प्रकारचे बदल आपण मागतोय, कोणत्या प्रकारच्या हक्कांसाठी आपण लढतोय. आणि हे सगळं जे आहे हे पुढे घेऊन जाताना आपल्याला कोण कोण असं कुऱ्हाडीचे दांडे मिळतील ह्याचाही आपण प्रत्येक वेळेला विचार केला पाहिजे. कारण क्रांती किंवा बदल हा एका दिवसात होत नसतो, अनेक वेगवेगळ्या चळवळी आणि लढ्यांमधनं तो घडत असतो आणि हे घडत घडत जेव्हा एकत्र येतं तेव्हा मग ती क्रांती घडत असते. पण हे घडतं कसं, का घडतं, कुठे कसं आपल्याला आपल्याला पसरलं पाहिजे किंवा आपल्याला कसं लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे याचे चळवळी अभ्यास पण करत असतात. आता प्रश्न असा आहे की जुन्नर तालुक्यामधल्या आदिवासींची, दलित समाजातल्या सगळ्यांची परिस्थिती नक्की काय आहे. मी ह्या तालुक्यात जन्माला आले, माझं जन्मगाव शिरोली आहे आणि माझं माहेर धोलवड आहे. मी मुंबईत जास्त काळ राहिले, पुण्यात जास्त काळ राहिले, आता मी सोलापुरात राहते, मी शेती करते. पण चळवळ एकदा तुम्हाला म्हणतात ना, पाखरू पडलं आणि त्याला माणसाचा हात लागला तर ती लोक त्यांना परत घेत नाही. तसं असतं की एका विचारांचा स्पर्श तुम्हाला झाला तर तुमचं तुमचं स्वतःचंही मन इतरत्र कुठे रमत नसतं. आपण परत परत त्या चळवळीकडे जातो. आता इकडे आल्यानंतर माझ्या लक्षात आलं, मी काही तालुक्यात फारशी फिरलेले नाही, कधीच नाही. शाळा ते घर किंवा नातेवाईकांकडे जाणं झालं असलं तरी तालुक्याबद्दलची विशेष माहिती नव्हती. परंतु एकोणतीस तारखेपासून माझा स्वतःचा सख्खा आत्ते भाऊ, मामे भाऊ सत्यशील शेरकर हा याला तिकीट मिळालं आणि तो महाविकास आघाडीकडून उभा राहिला. आता आजोळच्या माझ्या घराची परंपरा अशी होती की निवृत्ती शेठ शेरकर हे आमचे मोठे मामा, त्यांच्यानंतर त्यांच्या कारखान्याची धुरा सोपान शेठ शेरकरांनी, तुम्हाला ही नावं माहिती आहे, त्यांनी केलेलं काम तुम्हाला जास्त माहिती आहे कदाचित माझ्यापेक्षा. आणि नंतर सत्यशील शेरकर हा तरुण मुलगा या राजकारणात आला. मात्र त्यावेळेला निवृत्ती शेठ शेरकर नव्हते, त्यांचा मृत्यू झाला होता आणि सोपान शेठ शेरकरही त्यांचाही मृत्यू झाला. आता सत्यशील शेरकर हा नवा चेहरा आहे, तरुण आहे, अनु अनुभवाच्या नावावर आता त्याने बारा वर्ष कारखाना खूप चांगल्या प्रकारे सांभाळला. मात्र आदिवासी भागामध्ये आजही आपण बघतो की ऊस उत्पादक शेतकरी खूप कमी आहे आणि त्यामुळे तुमच्याशी त्यांचा संपर्क फारसा नाही आणि कदाचित काही लोकांशी त्यांचा संपर्क असला, म्हणजे शेठबाबांच्या काळापासून असला तरी त्याची जे आपण म्हणतो ना एकदम आत असं आपल्याला ते नातं घट्ट असतं, सगळी माहिती असते, तेवढी त्यांना माहिती नव्हती. परंतु ह्या जसं माझी परिस्थिती आहे तशीच कदाचित त्यांची परिस्थिती. पण मी ह्या डाव्या चळवळीतनं जे समाज घटक पाहिले, मी ज्यांच्या बरोबर राहिले, ज्यांच्या बरोबर आम्ही अनेक स्वप्न पाहिली समाज बदलाची, इथे ते समाज आहेत, पण इथल्या जुन्नर तालुक्यातल्या समाजांशी माझा तेवढा कधी संपर्क आला नाही. परंतु ह्या election च्या निमित्ताने, ह्या निवडणुकीच्या निमित्ताने मी गावांमध्ये फिरायला सुरुवात केली. मी सांगितलं की मला काही तुम्ही जबाबदारी मधल्या गावांची देऊ नका, जिथे मराठा माळी समाज राहतो अशा ठिकाणी जाण्याचा अर्थ नाही तुमचे लोक जातात, मला जाऊ द्या की ज्या दलित वस्त्या आहेत, आदिवासी गावं आहेत, तिथे मला तुम्ही जाऊ द्या. आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे तू तिथे फिर. आणि मग परिस्थिती आपल्या कार्यकर्त्यांनी दाखवायला सुरुवात केली की परिस्थिती काय आहे, आदिवासी भागातली परिस्थिती काय आहे. मला खूप अभिमान होता माझ्या तालुक्याचा आणि आहे की ओतूरमध्ये महात्मा फुल्यांनी काढलेल्या शाळेचा शाळे शाळा क्रमांक चार ओतूरमध्ये आहे. ओतूरमध्ये आपण महात्मा फुल्यांच्या बद्दल बोलतो आणि त्या शाळेबद्दल बोलतो, त्याला किती वर्ष झाली ती साजरी केली जातात, परंतु महात्मा फुल्यांच्या शाळेमध्ये पहिली जी विद्यार्थिनी शिकली मुक्ता साळवे, ही लहुजी वस्तादांची बहीण. त्यांनी त्या शाळेमध्ये तिला तिचं नाव नोंदवलं. ह्याचा उल्लेख हा ह्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये कुठे येत नाही. का तो उल्लेख येत नाही? तंट्या भिलाचा उल्लेख का येत नाही? राघोजी भांगरेंचा उल्लेख का येत नाही? ते जय आदिवासी जय जोहार का म्हणत नाही? जेव्हा की आपली लोकसंख्या किंवा आपला भूभाग हा मोठा मोठा आहे, एकदम छोटासा नाहीये. आपण जर वाड्या वस्त्यांवर खालच्या भागात गेलो, त्याला काय म्हणतो आपण, पश्चिम भाग मोठा, तर तिथल्या ठाकर वस्त्यांवर गेलं तर आजही मी आदिवासी भागामध्ये पूर्ण वेळ कार्यकर्ती म्हणून राहिलेली आहे शहापूर तालुक्यामध्ये. तिथे कारव्यांची घरं होती. आज ठाकरांची परिस्थिती अशी आहे, कारव्यांची सुद्धा घरं नाही, नारळाच्या झावळ्यांची घरं नाही. सुकलेल्या झावळ्या काही लोकांना त्याच्यातल्या त्या झावळ्यांच्या वर टाकायला पत्रा आहे, पण काही ठिकाणी त्या एखाद दुसरं गाव घर तिथे तसं असेल, एक पाच दहा कुटुंब अशा ठिकाणी राहतात, तिथे कोणच येत नाही, कोण त्यांची विचारपूस करत नाही, आपल्या ज्या मागण्या आहेत त्यांना कोणी विचारत नाही. मग सत्यशील दादांशी ह्या चर्चा सुरू झाल्या की ते विचारतात की काय पाहिलं तुम्ही? आम्ही सांगतोय की अनेक दलित वस्त्यांमध्ये, मातंग समाजामध्ये असेल, ती कुठेही म्हणजे अण्णाभाऊ साठ्यांची जयंती साजरी करताना किती बाकीचे पुढारी तिथे पोहोचतात, किंवा आपल्या एखाद्या कार्यक्रमात त्यांचे फोटो का लावले जात नाही, हे प्रश्न मी त्यांना विचारल्यावर ते म्हणाले की ताई मला हे माहीतच नाहीये, नीट समजून सांग, मला सगळ्यांबद्दल प्रेम आहे, माझा त्यांचा तो प्रॉब्लेम नाहीये, तो तरुण मुलगा, तो येईल त्याला आपलं करणारा मुलगा आहे, तो दिलदार आणि तो ओपन आहे, त्याचं डोकं ओपन आहे, मी जे स्वीकारता येईल ते स्वीकारणार हे. आता त्याच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी यायला लागल्या, त्याला लक्षात आलंय आणि कदाचित उशीर झालाय, मी म्हणते कदाचित मी आणि त्याने एकत्र काम करायला किंवा चर्चा करायला कदाचित उशीर झाला, परंतु आता त्याची सुरुवात झाली आणि बरेच कार्यकर्ते स्वतः येऊन त्यांना भेटायला लागल्यावर त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये दम.
हे खरंय. ही नावं आपल्याला माहिती पाहिजे. अजून ती पाठ होणार नाहीत. मला सुद्धा सुरुवातीला मी म्हटलं, मी सोळा वर्षाची असताना मी पहिल्या कम्युनिस्टांना भेटले आणि ते भेटल्यावर म्हणायचे कॉम्रेड लाल सलाम. मग मी अशी करायची, हा कॉम्रेड लाल सलाम. कसा असायचा आवाज? कॉम्रेड लाल सलाम. मला असं सुद्धा करायला भीती वाटायची. आणि मग झारखंड मुक्ती आंदोलनात गेले, मला बिरसा मुंडांबद्दल कळलं. अनेक इंग्रजांच्या विरुद्ध लढला लढणाऱ्या आदिवासी नेत्यांच्याशी माझा जेव्हा परिचय झाला तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांची नावं मला तरी माझ्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये कुठेही सापडली नाही. आता हे केवळ षडयंत्र आहे का की दुर्लक्षच आहे? आपल्याला माणूस म्हणून लक्षात येण्या एवढा आपण नाहीच, त्यांच्या लेखी कोणी नाहीच आहोत. आपण आपल्याला जंगलचा राजा म्हणतो, आपण जंगलचे राजे आहोत. राजा काय करतोय? आता हा विकासाचा जो सगळा धबडगा चालू आहे ना, इमारती चालू आहेत, गुळगुळीत रस्ते चालू आहेत, बुलेट ट्रेन चालू आहेत, एअरपोर्ट चालू आहेत, शाळा कॉलेजेस आणि अनेक पद्धतीच्या इन्स्टिट्यूटचा महापूर वाहतोय. आपल्या भागात एक कॉलेज नाही, मुलांना डोंगर उतरून खाली यावं लागतं, पावसाळ्यात रस्ते साथ देत नाहीत, स्वतःची वाहनं एवढी पक्की नाही, वर खाली वर करायला एक बस खिळखिळी झालेली, जुनाट झालेली, जी टाकून द्यायच्या लायकीची आहे, ती आदिवासी भागांना दिली जाते. मला इथली परिस्थिती म्हणून मी सांगत नाहीये, मी बाकीच्या ठिकाणी परिस्थिती पाहिलेली आहे. परंतु इथे जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांचे गडकिल्ले पाहतो, आम्ही सगळ्या जगाला सांगत होतो की गडकिल्ले बांधणे बांधणारं कौशल्य जे आहे ते महादेव कोळी समाजाचं आहे. जास्तीत जास्त गडकिल्ले कोणी बांधले, किल्लेदार कोण होता, नावं माहित आहेत का, इतिहासामध्ये लिहिली आहेत का, तुम्ही ती वाचली आहेत का? मी ना जातीचं नाव घेते म्हणून मला माफ करा, कारण मी काही अस्मितावादी चळवळीतली नाही, परंतु अनेक ठिकाणी प्रस्थापित जातींनी ही नावच टाळली. आम्ही त्याला वगळलेला इतिहास म्हणतो. महाश्वेता देवींचं कुरुक्षेत्रानंतर पुस्तक मी मराठीमध्ये भाषांतरित केलं. महाश्वेता देवींनी अशा महाभारतातल्या, रामायणातल्या अनेक असे व्यक्ती काढल्या की ज्या आपल्याला माहीतच नाही. पारायण करणारे, कीर्तन करणारे, तुम्हाला माहिती देणार आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचले. मी असं म्हणत नाही की आदिवासी समाज म्हणजे आम्ही सगळे सगळे चांगलेच आहोत. आपल्यामध्ये पण काकड आरतीला आपण जातो, आपण आरत्या गातो, देव मानतो, सगळं मानतो, पण त्याच्यात कुठे हे उल्लेख नाहीत आणि म्हणून त्याचाही काही उल्लेख केला पाहिजे. उमाजी नायकांनी एवढा मोठा क्रांतिकारक छुप्या पद्धतीने रात्री प्रवास करून त्यांनी गुप्त संदेश लोकांपर्यंत पोहोचून इंग्रजांच्या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये जी जनजागृती केली, अशीच होते का? म्हणजे आपण बघतोय की आपण क्रांतिसिंह नाना पाटलांचं नाव घेतो, परंतु काय जमीन जशी तुम्ही आधी मशागत करता, बरोबर, नांगरावी लागते, ती रोटरावी लागते, ती फणावी लागते, तेव्हा कुठे आपण टाकलेल्या बियांमधनं बाहेर आलेला अंकुर त्याच्यामध्ये रुजतो, तो मुळं धरतो आणि मग ते झाड, ते जे रोप असतं ते वर येतं आणि आपल्याला धनधान्य देतं. बरोबर आहे ना? हे रुजण्यासाठी लहुजी वस्तादांनी केलेलं कार्य मोठं आहे. त्यांनी कित्येक लोकांना हे व्यायामाचे धडे देणं, कुस्तीचे धडे देणं आणि शरीर बळकट तर मन बळकट, बरोबर. वासुदेव बळवंत फडके, आपण नावं घेतो, आपल्याकडे तोंड पाठ आहेत. मला खात्री आहे आत्ताच्या सुशिक्षित वर्गातल्या आदिवासी मुलांना सगळी नावं पाठ, पण आपले आपलं नाव नाही, आपल्या समाजाचं नाव नाही, आपलं प्रतिनिधित्व नाही. आज मी मुक्ता साळवे शाळेत फक्त तिचं नाव नोंदवलं नाही गेलं, ती शिकली, ती मोठी झाली, तिने निबंध लिहिले की आमच्या समाजामध्ये, आपल्या भारतीय समाजामध्ये कोणत्या प्रकारची जनजागृती आहे, काय करतोय आपण नक्की. तिने टीका केली, साधी गोष्ट नाहीये, लक्षात घ्या. टीका करणे, एखाद्याचा दोष दाखवणे आणि तोही निबंधातून, हा शंभर वर्षापूर्वीचा कालावधी जेव्हा महिला शिकत नव्हत्या त्यावेळेला आणि महिलांना आणि इतर समाजाला शिकण्याच्या बद्दलचे नियम होते की ह्यांनी शिकायचं नाही, ह्यांनी संस्कृत ऐकायचं नाही, ऐकल्यास चोरून लपून कानामध्ये शिशाचा रस ओतण्यात येईल अशा शिक्षा होत्या. गळ्यामध्ये गाडगं आणि कमरेला केरसुणी लावली जायची, कारण आपल्याला थुंकायची सुद्धा परवानगी नव्हती. थुकायचं असेल तर मडक्यात, कारण विटाळ होतो. अशा समाजापासून आज आपण ह्या संविधानाच्या घटनेच्या आधाराने पर्यंत आलो. पेसा कायदा, आपले अधिकार, जल जंगल जमीन हा जो आपला अधिकार आहे, याच्यामध्ये कायदे बनवणारे आणि कायद्याचं अंमलबजावणी करणारे हे लोक कोण आहेत आणि त्याच्यात बदल मागणारे लोक कोण आहेत हे नीट पहा. हे सगळे महाराष्ट्रातल्या पुरोगामी चळवळीतले लोक आलेले आहेत आणि स्वतः त्या त्या समाजातली लोक आली आहेत की ते म्हणतायत की ह्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. आता ह्या सगळी मांडणी मी करते तुमच्या समोर, मी काही फार वेळ घेणार नाही तुमचा, परंतु मला असं वाटतंय म्हणजे जसं आम्ही खूप पुरोगामी पुरोगामी म्हणतो, विचार करण्यासारख्या काही गोष्टी आहेत. आता जसं आपण बघतो की सती प्रथेच्या प्रथेच्या विरुद्ध कायदा झाला, साधारण त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या वेळेला झाला. आपल्या समाजांमध्ये सती विरोधी कायदा आला, समाज सुधारकांमुळे तो आला. त्याच्यानंतर काय झालं की पूर्वीचे कायदे सांगितले गेले की विधवा झाली स्त्री तर तिचे केस म्हणजे तिला तिचं टक्कल केलं जायचं, केस तिचे काढून टाकले जायचे, तिला ब्लाऊज घालायची परवानगी नव्हती, मग तिने सोवळं नेसायचं आणि त्याच्यामध्येच ती वावरायची, तिने झोपायचं नाही गादीवर किंवा गोधडीवर, तिला जमिनीवर झोपवण्यात यायचं. हे सगळ्या सगळ्याच्या प्रथांच्या विरोधामध्ये, ह्या सगळ्याच्या विरोधामध्ये जे लढले त्यांना आपण समाज सुधारक म्हणतो. आणि मग लक्षात आलं की आपल्यामध्ये ह्या प्रथाच नव्हत्या. मी ज्या मराठा समाजात जन्माला आले तिथे केशवपन म्हणजे विधवा झालेल्या स्त्रीला विद्रूप करणं ही प्रथाच नव्हती. आपल्यामध्ये लग्नानंतर दुसरं, एका नवरा मेल्यानंतर दुसरं लग्न करायला बंदीच, पाट लावणे, मोथूर लावणे, गंधर्व विवाह असे आपले विवाहाचे अनेक प्रकार होते. आता ह्याच्या विरुद्ध आपण जेव्हा लढतो तेव्हा आपल्या लक्षात येत नाही की हे कायदे आपल्या किती उपयोगाचे आहेत. त्यामुळे मी डोळे उघडले आणि ठरवलं की हे सगळे कायदे हे ब्राह्मण स्त्रियांसाठी झाले होते, आमच्यासाठी झालेले नव्हते. आणि मी मग आपल्या समाजातल्या अनेक गोष्टींवर विचार करायला लागले. आता आज मी आली आहे ही तुम्हाला साधारण पूर्वपीठिका सांगितली आणि थोडा वेळ आहे सत्यशील दादा यायला आपण, कारण जमल्यावर मग त्यांना फोन करून कळवलंय की आता तुम्ही येऊ शकता, तर ते आता कुठल्याही क्षणी पोहोचतील. आपण त्यांचं स्वागत करूया, त्यांचं म्हणणं मांडूया. आज महाविकास आघाडी Sharad Pawar साहेब हे लीड करतायत, त्यांनी ही आघाडी तयार केलेली आहे. हा लढा bjp च्या विरुद्धचा आहे, कारण bjp आल्यानंतरचे कायदे किंवा त्यांचे जे धोरण आहे, त्यांची जी भूमिका आहे, ह्या भूमिकेला आपला विरोध आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा निर्माण झालेली आहे. तुम्ही कदाचित पवार साहेबांचं भाषण, काल सुप्रियाताईंचं भाषण ऐकलं असेल तर त्या भूमिका तुम्हाला स्पष्ट झाल्या असतील. मला एक घरातला मेंबर म्हणून मी सांगते की सत्यशील दादांना तुम्ही मत देणं हे शरद पवारांना मत देणं, या ज्या पुरोगामी महाराष्ट्राला पुरोगामी अनेक चळवळींना जो पाठीराखा होता कित्येक वर्ष, तो Congress पक्ष होता. आता तो फुटला, त्याच्यातनं काही पक्ष तयार झाले, Sharad Pawar साहेब बाहेर पडले आणि आपण बघतो की राष्ट्रवादी पक्ष तयार झाला.
आता राष्ट्रवादी पक्षाचे पण तुकडे झाले आणि आता महाविकास आघाडीमध्ये आपण सगळे सामील सामील झालो. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, सीपीआय, सीपीएम, शेतकरी कामगार पक्ष, लाल बावटा, हे सगळे जण महाविकास आघाडीला पाठिंबा देतात. आपल्या एस एफ आयच्या सगळ्यांनी ह्याच्यासाठी खूप काम केलंय की आपल्या भूमिकेप्रमाणे आपण काम करायचंय. आपल्याला भावनिक आव्हान कोणी करता कामा नये. आपला अधिकार, आपला हक्क जो अबाधित राखेल त्या आघाडीला आपल्याला सपोर्ट करायचा आहे. सत्यशील शेरकर विधानसभेत जाऊन फक्त एकटे कायदा करणार नाही, महाविकास आघाडीची सगळी लोक मिळून ते कायदे करणार आहेत आणि केंद्रामध्ये सुद्धा बदल घडायला सुरुवात होईल. bjp सरकार म्हणजे मोदी आणि अमित शहा यांच्या मागे त्यांच्या म्हणतात ना वजन उचलून, त्यांचं केस उचलून, त्यांच्या बॅगा उचलून चालणारे मुख्यमंत्री आपल्याला नको आहे. आणि म्हणून तू माणूस जो तुतारी वाजवणारा माणूस, हे दोन नंबरचं जे ईव्हीएम मशीनवरचं बटन आहे ते दाबून सत्यशील शेरकर यांना आपण विजयी करायचा असा निर्धार करायचा आहे. आणि हा निर्धार Sharad Pawar साहेबांनी सांगितलेल्या भूमिकेशी महाविकास आघाडी जे आपल्याला सांगते की महिलांना शंभर टक्के प्रवास मोफत होणार आहे, महिलांसाठी आपल्याला जे दीड हजार देणार होते ते आपण तीन हजार देणार आहोत. लाडकी बहीण हे नाव नसेल त्या योजनेला, शुभलक्ष्मी हे नाव असेल, कारण की लाडकी बहीण म्हटल्यानंतर वेगळाच ग्रह होतोय की खिशातनं पैसे देतात की काय, बरोबर ना? तुम्ही ओवाळण्या घालता, तुमच्या खिशातल्या पैशातनं घालता, तसं हे ओवाळणीचे पैसे वाटायला लागले सगळ्यांना. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या योजना आहेत त्याच्याच बरोबर आपल्याला म्हणतात ना हलवून खुंटा बळकट करणे, तसं करायचं आहे. आदिवासींसाठी काय करणार याच्या संदर्भामध्ये आपल्याला जे ज्या कार्यकर्त्यांचं मी तुमच्याशी संपर्क साधला, चर्चा केली आणि तुम्ही इथवर आला, त्या कार्यकर्त्यांशी संपर्क साध, त्यांच्या संपर्कात राहून आपले जे मागण्या मागणं आहे, काय डांबरी सडका केल्या की दर पावसाळ्याला वाहून जाणार, कॉन्क्रीटच्या सडका आपल्याला मिळणारच नाही. आपल्याला आपल्या जे पीएचसी आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याच्यात डॉक्टर येतात की नाही, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याची आपण एक मागणीचं संपूर्ण नंतर सुद्धा कॉम्रेड प्रसाद ची आमचं बोलणं झालं की ज्या आपल्या भागाच्या मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करून आपण त्यांना त्या द्यायच्या आहेत लिहून, आणि त्यांना सांगायचंय की ह्या मागण्या आमच्या आहेत, ह्या तुम्ही विधानसभेत गेल्यावर आमच्यासाठी करायच्या. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.